वसीम रशीद शेख यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नाशिक शहर संघटक आणि शेख मंजिल फ्रेंड सर्कलचे वसीम रशीद शेख यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत पार पडला. या सोहळ्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्तानाना गायकवाड, नगरसेवक राजू अप्पा लवटे, हिंदू सोशल मीडिया ग्रुपचे संस्थापक निजाम मास्टर, रमीबाई राजपूत, देहिरास दादा, रसईभाई शेख, हरुण शेख, मन्सूर सय्यद, राजू शेख, गोटू शेख, असीम शेख, बॉबी सय्यद, मुबारक शेख, अशफक शेख, शिवतेज महिला अधिकारी पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडीच्या नाशिक जिल्हा अध्यक्ष जान्हवी फचके, निकाळेताई, शीतल पारसर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात वसीम शेख यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. ते नाशिक रोड आणि परिसरातील गोरगरीब नागरिकांच्या मदतीसाठी सतत कार्यरत असतात. अनेक नागरिकांनी आपल्या अडचणी घेऊन त्यांच्याकडे येतात आणि वसीमभाई आपल्या परीने त्यांना मदत करत असतात. त्यांच्या समाजसेवेच्या कार्यामुळे सर्व पक्ष, धर्म आणि समाजातील लोक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज नाशिक रोड येथे देवळाली गावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे मित्र वसीमभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी विविध स्तरातील मान्यवरांची उपस्थिती लाभून मोठ्या जल्लोषामध्ये वसीमभाई यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. आणि वसीमभाईला आमच्या कुटुंबाच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने, पक्षाच्या वतीने उदंड असं आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो. थांबतो.
राखी दिनेश निकाळे, शिवतेज महिला युवक संघटना यांच्यातर्फे वसीम शेख यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा.
आज या ठिकाणी नाशिक रोडमध्ये एक सामाजिक कार्यकर्ते वसीमभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक सगळे जाती धर्माचे लोक या ठिकाणी जमा झालेले आहे.
जान्हवी मनोज फाजगे, शिवतेज माहिती अधिकार पत्रकार महिला आघाडी संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष आणि शिवतेज माहिती अधिकार पत्रकार महिला आघाडी संघटना यांच्यातर्फे शेख वसीमभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक.